नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मंत्रा सिटी या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता लवकरच गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडवा म्हटलं तर अनेक दागदागिन्यांची आवड असणारे गृहिणी ह्या दागदागिने घेणे किंवा कपडे लत्ते घेणे यासाठी आवर्जून बाजारपेठेत जातात. परंतु मंत्रा सिटी म्हणजे तळेगाव दाभाडे शहरामध्ये अत्यंत सध्या नावाजलेलं ठिकाण म्हटलं तर मंत्रा सिटी आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणचे अनेक शॉप जे आहेत ते अत्यंत वाजवी दरात वस्तू देणार आहेत. त्यातीलच एका शॉपसमोर आता आपण आलेलो आहोत. तर पाहू शकता आपण की या ठिकाणी श्री राधा कलेक्शन नावाचं एक दुकान आहे. त्याच्यामध्ये ज्वेलरीचे काही प्रकार आहेत. तर त्याची जी गुढीपाडव्याची ऑफर आहे ती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लवकरच याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात. आता आपण त्या दालनामध्ये आहोत ज्या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज आहेत. आपण जे मालक आहेत त्याच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, अ, मी सौ मेघा बडवे.
बरं, आता हे जे आपण दालन ओपन केलंय म्हणजे कोणत्या तारखेला कधी झालंय ओपन?
अ, हे वुमन्स डेच्या दिवशी आठ मार्चला ओपन झालं.
बरं, आठ मार्चलाच ओपन करण्याचं कारण काय असं काय सांगू शकाल का?
ॲक्च्युली कसं आहे, तळेगावमध्ये जास्त करून इमिटेशन ज्वेलरीची दुकानं आहेत, पण आपण काहीतरी युनिक म्हणून असा एडीचा नवीन कलेक्शन आपण ओपन हे केलं.
बरं बरं
तर त्याच्यामध्ये वेगवेगळे डायमंड्सचे नेकलेस, ब्रेसलेट्स, अंगठ्या असं आपण वेगवेगळं त महिलांसाठी घेऊन आलो.
बरं बरं
पण ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की तळेगावामध्ये पूर्ण असं कलेक्शन कुठेच तुम्हाला मिळणार नाही आणि रिझनेबल रेटमध्ये मिळेल.
बरं बरं
तर हे आता मी काही
बरं मला हे सांगा आता पहिले महिला दिनानिमित्त विशेष काय ऑफर होती का आपल्याकडे?
हां, महिला दिनानिमित्त मी पंचवीस ज्या महिला येतील त्यांच्यासाठी एक गिफ्ट ठेवलं होतं की त्याला चांगला प्रतिसाद मिळाला.
बरं
पहिल्या दिवशी चांगलं कलेक्शन लोकांनी बघितलं, घ्यायला पण छान रिस्पॉन्स मिळाला.
बरं बरं आता पुढचं काय असणार आहे तुमच्याकडे?
आता नवीन गुढीपाडव्याचं हे येतंय, सण येतोय, हिंदूंचा आपला नववर्षाचा दिवस आहे, तर त्याच्यासाठी आम्ही नवीन ऑफर घेऊन आलो की जी आहे आपण पाचशे ते दोन हजारापर्यंत जे खरेदी करतील त्यांना आपण दहा टक्के डिस्काउंट देणार आहोत.
बरं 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 बरं
दोन हजार ते तीन हजारापर्यंत जे खरेदी करतील त्यांना पंधरा टक्के डिस्काउंट आहे आणि तीन हजारापासून ते सहा हजारापर्यंत जे खरेदी करतील त्यांना वीस टक्के डिस्काउंट.
बरं बरं ह्याच्यामध्ये वेगळं पण असं काय सांगताय म्हणजे आपल्याकडे काय नक्की असं दाखवण्यासारखं काय आहे?
आता हे वेगळं पण म्हणजे हे बघा, हे जे डायमंड्स आहेत ह्याचा पॉलिश जाणार नाही किंवा हे असंच राहील.
बरं बरं बरं
फक्त ह्याला आपण जे आम्ही तुम्हाला काही सूचना देतो त्यानुसारच ते हाताळलं जा गेलं पाहिजे.
बरं
त्यानुसार हे वेगवेगळे डिझाईन्स आपण आणलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हे पण युनिक डिझाईन आहेत सगळे माझ्याकडे, जेणेकरून लोकांना काहीतरी वेगळं बघायला मिळेल, वेगळं खरेदी करता येईल.
बरं बरं
आणि हे वेस्टर्न वगैरे ड्रेसवर पण खूप छान दिसतात.
साधारण याची किंमत एक अंदाज किती असू शकेल असं काय?
साधारण हे हां हे साधारण नऊशे पासून सुरू होतं माझ्याकडे, तर ते सहा हजारापर्यंत सेट आहेत माझ्याकडे सगळे.
कितीपासून कितीपर्यंत असं काय? बरं
तर त्याला त्याला इयरिंग्स पण आहेत त्याच्याबरोबर, ब्रेसलेट्स आहेत की जे तुम्ही मॅचिंग घेऊ शकता.
बरं बरं एखाद्या ग्राहकाला समजा गावातला किंवा स्टेशन भागातला ग्राहकाला इथे यायचं असेल तर नक्की पत्ता आपण काय सांगाल?
पत्ता माझा आहे मंत्रा सिटी three sixty, shop number C forty five आणि ला फिटनेसच्या रोडवर आहे ते, बॅक साईडला.
बरं बरं हो.
ठीक. अ, आता आपल्यासोबत दुकानामध्ये नुकते झाले एक ग्राहक आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, मी आर्या शेडे. अ, मी आत्ता नुकतेच या कलेक्शनचं मी खूप फॅन झाली आहे नक्की तर म्हणायला लागेल की रिसेंटली मी वुमेन्स डेला इथे खरेदीला आले होते.
बर.
अ, त्यांच्या स्पेशल ऑफर्समुळे मला त्यांनी खेचून घेतलं आणि एवढे छान कलेक्शन आहेत.
बर. बर.
ॲक्च्युली मी एक स्टुडंट आहे.
बर.
स्टुडंटसाठी असे छान कलेक्शन त्यांच्या वेस्टर्न ड्रेसेसवर किंवा अ, तुमच्या कॉलेज फंक्शनसाठी एवढे छान मॅचिंग आणि एवढे युनिक कलेक्शन मला खूपच ते आवडलं आणि तुम्ही नक्कीच भेट करावी अशी माझी इच्छा आहे.
बर.
रिसेंटली मी तिथे एक ब्रेसलेट खरेदी केलं आहे आणि ब्रेसलेट एवढं छान होतं, त्यांची क्वालिटी एवढी प्रीमियम होती आणि मला सगळे विचारत होते कॉलेजमध्ये की किती छान दिसतंय आणि कुठून घेतलं.
बर.
तर मी अ, श्री राधा कलेक्शन यांचं नाव कायम तुम्हाला सजेस्ट करेन, तर तुम्ही नक्की भेट द्या.
ओके मॅडम, मला हे विचारायचं आहे, हे नक्की आता काय आहे आणि याचं काय सांगाल याच्याबाबत?
धन्यवाद.
नाही,
नाही, बरोबर, बोला.
ॲक्च्युली हा जो दागिना आहे किंवा हा शिवकालीन दागिना आहे, ह्याच्यामध्ये आपण बेलपान ह्याला म्हणतो की जे बेलाच्या पानाचे आकार असतो, म्हणजे तीन पानं असतात बेलाच्या पानाला, तसा हा डिझाईन, तशी ही डिझाईन आहे.
हं. बर. बर. तीन पण बर बर. बर.
आणि हे पूर्णपणे हँडमेड आहे, कुठलंही मशीन वर्क नाही आहे याच्यामध्ये.
बर बर.
आणि हे असे युनिक आणि पारंपरिक दागिने सुद्धा श्री राधा कलेक्शनमध्ये आपल्याला मिळू शकतात.
मग ऑर्डर प्रमाणे आपण देऊ शकतो असं काय का?
हो हो अगदी. म्हणजे एखाद्या ब्रायडलला जर पूर्ण लुक मरा महाराष्ट्रीयन हवा असेल त्याप्रमाणे मग अरेंज करून दे देऊ शकतो आम्ही, किंवा तसंही आम्ही त्यांना हे करू शकतो, मदत करू शकतो.
बर. धन्यवाद.